सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं, खूप महिने झाले, सीपी मुंबई पोलीस भरती जी की लेखी परीक्षा <clears throat> चारही घटकांची पेंडिंग होती, त्याच्याबद्दल काल एक बिनतारी संदेश जो ऑफिशियल घटकांना पाठवलेला आहे तो आउट झालेला आहे. ती इन्फॉर्मेशन बाहेर आलेली आहे आणि मग पोरांच्या मध्ये परत भीतीचं वातावरण झालेलं आहे. 100% होणार आहे, यात काय शंका नाहीये. पण गेले खूप दिवस झालं, काही 1.5 महिने झालं, तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला आत्मविश्वास देतोय. जवळजवळ एक 7 ते 8 दिवसापूर्वी मी लाईव्ह येऊन सुद्धा सांगितलेलं होतं की 12 ते 15 तारखेदरम्यान सीपी मुंबईची पोलीस भरती सुरू होणार आहे. मी काय म्हणतोय कळालं? परत एकदा लाईव्ह जाऊन बघायचं आहे. परत तिथं डेट दिलेले आहेत. मी 12 ते 15 तारखेदरम्यान तुमची जी सीपी मुंबईची लेखी परीक्षा आहे ती सुरू होणार आहे, हा शब्द अजून पण बघायचा जाऊन तिथं. त्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने होणार आहे, काय होतील, 6 दिवस काय घेतलेले आहेत, त्या पद्धतीनं कोणता घटक पहिला होईल, कसं होईल, पूर्ण विश्लेषण किंवा जे बिनतारी संदेश आहे तो कशा पद्धतीनं आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, आता इथून पुढे खूप महत्वाचा विषय आहे की सर लेखी परीक्षा झाली, अँसर की कधी येणार, अँसर की आली, फायनल निवड यादी कधी येणार, किंवा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार किंवा कसे लागतील, त्यानंतर डीव्हीला कसे बोलवतील, नंतर मेडिकल कसं होईल, हे फायनल यादी कधी येईल, जॉईनिंग कधी येईल, याचं संपूर्ण विश्लेषण किंवा संपूर्ण अपडेट तुम्हाला एक 4 ते 5 दिवस अगोदर, एक आठवडा अगोदर तुम्हाला आपला चॅनल इथून पुढे देणार आहे. जसं 2021ला आपण दिलेलं होतं त्या पद्धतीनं 22-23च्या भरतीला पण देणार आणि 2024च्या सुद्धा भरतीला देणार. सो खूप महत्वाचा चॅनल आहे. सुरुवातीला विनंती करतोय, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला जर अशा माहिती मोफत पाहिजे असतील तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. जसं मी मगाशी सांगितलं, लाईव्हला येऊन सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या की सीपी मुंबईची लेखी परीक्षा ही 12 ते 15 तारखेदरम्यान सुरू होणार आहे. त्याच पद्धतीनं जे काही कालचा बिनतारी संदेश आहे 3 तारखेचा, 3 डिसेंबरचा, तो बिनतारी संदेशमध्ये त्यांची पहिली जर तारीख तुम्ही बघितला तर 14 डिसेंबर पहिली तारीख आहे, दुसरी तारीख 15 डिसेंबर आहे. अशा पद्धतीनं पुढच्या सगळ्या प्रोसेस आहेत, लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, जर आपण 22 तारखेपासून 29 तारखेपर्यंत वेट करत बसलो असतो की 22ला एक्झाम होणार, 29ला एक्झाम होणार, जे मध्ये मेसेज फिरत होते, तर मग तुमचे जवळजवळ आतापासून ते 15 तारखेपर्यंत किंवा 22 तारखेपर्यंत सगळे दिवस वाया गेले असते. त्या गोष्टीवर विश्वास ठेवून तुमचा अभ्यास झाला असता नसता, तुम्हाला आता तुमची कंडिशन कळाली असेल की काल परिपत्रक पडलं म्हणून 14 तारखेच्या दरम्यान पेपर चालू होणार हे कळालं, तर आणि ह्याच्या अगदी लाईव्हला एक आठवडा अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की 15 तारखेच्या आत म्हणजे 12 ते 15 तारीख ही गोष्ट लक्षात ठेवायची, हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं. त्यामुळं हे पुढं असंच झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता विद्यार्थ्यांना याचा फायदा 100% होणार, ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय. काल लाईव्हला आल्या होतो, जवळजवळ 2000 मुलांनी लाईव्ह बघितलेला होता आणि सगळ्यांची प्रत्येकांची व्यास होते की सर भीती वाटत आहे, भीती वाटत आहे. का भीती वाटायला? मी स्वतः गेले किती दिवस तुमच्या सोबत आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या अपडेट सांगतोय वारंवार, त्यावेळी सगळ्या गोष्टी होतात आणि त्याच पद्धतीनं जर होत असतील मग भ्यायचं कशाला? आणि वस्तुस्थिती सांगतोय किती कॉम्पिटिशन आहे, काय आहे, कशी आहे. आणि तुम्ही जर घाबरला, तुमचे 2 मार्क जरी कमी झाले तर तुम्ही 2 मार्कांनी पाठीमागं राहू शकता, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे उद्या तुम्हीच मला मेसेज करणार, सर मी 2 मार्काला वेटिंगला आहे, माझी निवड यादीत नाव येईल का, वेटिंग उचलतील का, सर वेटिंग उचलायला काहीतरी करा, चला आपण एकत्र येऊया, हे करूया ते करूया. हे आम्ही 8-8 9-9 महिने केलेलं आहे. त्यामुळे कळकळीची विनंती करतोय, जे मला मानतात त्यांना सांगतोय, एक तर निवड यादीत या, नाहीतर वेटिंगला राहू नका सांगतोय. कारण की 3-3 वर्ष वेटिंगला उचलायला लागतात, एज बार होऊन जाते, उचललं तर उचलली नाही तर नाही. अशा पद्धतीनं पहिले 2-3 नंबर उचलतील, पण नंतरचे 4, 5, 6, 7, 10, 11 विचारच करायचा नाही. <clears throat> समजलं काय म्हणतोय? आणि त्याच पद्धतीनं जे काही 210 ते 230 जागा ज्या आहेत पदवीधर आणि अंशकालीनच्या, त्या पण लक्षात ठेवायच्या, या इतर मुलांना मिळणार आहेत, इतर मुला मुलींना मिळणार आहेत. त्यामुळे फ्रेश यादीत लागा, फ्रेश यादीत लागा, मागं पडू नका. आणि आजपासून सांगतोय किंवा काल पण लाईव्हच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की इकडं तिकडं कुठेही जाऊ नका, इकडं तिकडं कुठेही बघत बसू नका. आता डेट कधी येणार आहे, आता ह्याच्यात आणि राजकारण परत की सर मग एवढ्या तारखा दिल्या तर ह्यामध्ये पहिली कधी होणार, दुसरी कधी होणार, तिसरी कधी होणार. अरे बाबा, एवढं कोणी सांगू शकत नाही, तुमचं नशीब आहे, लक्षात ठेवा. पहिला ह्या गोष्टी कळतच नव्हत्या. मॅसेज आला मोबाईलवरती की त्या पोरांना माहीत पण नसायचं आपले पेपर आहे उद्या, अशा पद्धतीचे पोरं झालेले आहेत भरती. आणि आता तुम्हाला सगळं जग जवळ आले, पुढे सांगतात 14 तारखेपासून पेपर चालू आहे, तरी सुद्धा ह्याच्यामध्ये आणि सुद्धा गोष्टी पाहिजेत की सर कधी होणार कधी होणार, म्हणजे तुम्हाला निव्वळ टाइमपास करायचा आहे. तर टाइमपास केला लक्षात ठेवा, लेखीमधनं बाहेर पडणार, लेखीमधनं बाहेर पडणं ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. सो आपण पहिला बिनतारी संदेश काय आहे बघूयात थोडक्यात, कशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस होतील आणि सगळं विश्लेषण आता आपल्याला पुढे बघायचं आहे. बघा, बिनतारी संदेश, बिनतारी संदेश क्रमांक 33, दिनांक 3/12/2024 म्हणजे कालचा. संदेश देणार पोलीस उपायुक्त मुख्यालय 2, पोलीस आयुक्त बृहमुंबई यांचे कार्यालय मुंबई. आणि संदेश घेणार पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, 2, 3, 4 ते 12 मुंबईपर्यंत. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वांदिवंद म्हणजे बॅट्समन आणि कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरिता शाळा उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत. आता हे शाळांचं महाविद्यालयांचं ही जी अपडेट होती ही माझ्या मते 6/6/2024ची होती. म्हणजे आता जवळजवळ 4 ते 5-6 महिने होऊन गेलेले. त्यावेळी सुद्धा तुम्हाला मी सांगितलं होतं की अशा पद्धतीनं आता शाळा चूज करणार आहेत, महाविद्यालय चूज करतील, तिथं स्टाफ लागतो, ती स्टाफची संख्या किती असेल, त्या पद्धतीने शनिवार रविवार असेल तर तिथं शाळांना सुट्टी आहे का, कारण दिवसभर आपल्याला त्या शाळा अवेलेबल होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं त्याच पद्धतीनं एक गोष्ट खूप महत्त्वाची बोललेली होतो की एका दिवसात 2 पेपर घेणं इम्पॉसिबल होणार आहे 100%. कारण की मुलं आता माझी जवळजवळ 6 मुलं आहेत जी 3-3 घटकासाठी क्वालिफाईड आहेत, बॅट्समन सोडून, कारण त्यांच्याकडे तो एक्सपिरियन्स नाही आहे वाद्यवृंदाचा, एखाद्या इन्स्ट्रुमेंटचा. सो अशा पद्धतीनं जर त्या 3 मुलांचं किंवा एकाच वेळी जर 2 पेपर आले तर त्यांचे वांदे होणार. सो ही एक शक्यता मी तुम्हाला मागं सांगितली होती. त्यामुळं एका दिवशी एकच पेपर घेणार आहे त्याची नोंद घ्यायची आहे. एका दिवशी एकच पेपर घेतील अशी कंडिशन आहे, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा आज सगळी इन्फॉर्मेशन करणार आहे, ती कशी करणार, काय करणार आपल्याला पुढे बघायचं आहे. तर बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा घेण्याकरता शाळा किंवा महाविद्यालय बाबतची माहिती यापूर्वी संबंधित परिमंडळ कार्यालयाने सादर केली आहे. बघा मी काय म्हणतोय, जे पाठीमागे मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्या गोष्टी प्रोसेस पूर्ण झालेल्या आहेत, हे वाक्य सुद्धा लक्षात ठेवायचं. विधानसभेच्या अगोदर एक व्हिडिओ बनवलेला होता किंवा कंटिन्यू सांगत होतो की सगळा सेटअप तयार होता. आणि हे जे बिनतारी संदेश आहे त्या संदेशमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की जे काही पाठीमागे शाळा महाविद्यालय त्यांची निवड करण्यात आलेली आहे म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. या कार्यालयास प्राप्त झालेल्या शाळा महाविद्यालयांपैकी काही शाळा महाविद्यालयांची निवड करण्यात आलेली असून, परत सांगतोय, कालपर्यंत बोलत होतो की सगळं तयार झालेलं आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो जे काही कालपर्यंतचा विषय होता, या कार्यालयास प्राप्त झालेल्या शाळा महाविद्यालयांपैकी काही शाळा महाविद्यालयांची निवड करण्यात आलेली असून सदरबाबतची माहिती सोबत जोडलेली आहे. आता कुठली शाळा, काय शाळा, कुठलं कॉलेज सगळं आहे. जवळजवळ 12 झोन आहेत, बहुतेक 12 झोन आहेत. त्या 12 झोनमध्ये जवळजवळ 7, 8, 9, 10, 11, 12 पर्यंतच्या शाळा आहेत. म्हणजे स्ट्रेंथ सांगतो किती संख्या ती सांगितली, त्याच्यावरती सुद्धा आपण पुढे इन्फॉर्मेशन बघणार आहोत. पण आता जे महत्वाचे ते पहिला बघूयात आणि तदनंतर आपल्याला पुढे जायचं आहे. लेखी परीक्षा घेण्याकरता खालील तक्त्यात नमूद केलेल्या दिनांकास निवड करण्यात आलेल्या शाळा महाविद्यालय पूर्ण दिवस उपलब्ध आहेत किंवा कसे, म्हणजे जे काही खाली दिलेलं आहे त्या शाळा म्हणजे 14 तारीख, 15 तारीख, 21 तारीख, 22 तारीख, 28 तारीख, 29 तारीख, 28 तारीख, 29 तारीख इथपर्यंत जर शाळा महाविद्यालय उपलब्ध आहेत का किंवा कसे याची इन्फॉर्मेशन त्यांना हे परिपत्रक किंवा हे बिनतारी संदेशमध्ये जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन प्रॉपर भरून एक जे काही दूत असेल गुपित माहिती पोहोचवणारा त्याच्याकडून त्यांना परत एकदा ऑफिशियल पोहोचवायला सांगितलेलं भरती कक्षाकडे.
पुढे आता ते तुम्हाला सांगेन मी. लेखी परीक्षा घेण्याकरता खालील तक्त्यात नमूद केलेल्या दिनांकास निवड करण्यात आलेल्या शाळा महाविद्यालय पूर्ण दिवस उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबतची माहिती दिनांक 4/12/2024 म्हणजे आज 4/12/2024 म्हणजे आज दुपारी 12 वाजेपर्यंत, म्हणजे आज दुपारी 12 वाजेपर्यंत या कार्यालयास खास दूतामार्फत सादर करावी. काल का म्हणतोय म्हणजे आता ह्या जे 6 दिवस चूज केलेले आहेत त्या 6 दिवसामध्ये जे काही संबंधित शाळा महाविद्यालय असतील ते अवेलेबल आहेत का, पूर्ण दिवस त्यांना पाहिजे आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, शनिवार रविवार शनिवार रविवार या पद्धतीनं तर असेल किंवा कसे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन या परिपत्रकामध्ये भरून ही दूतामार्फत, खास दूतामार्फत त्यांना परत एकदा भरती कक्षाकडे सोपवायला सांगितलेले आहे. आता ही प्रोसेस सकाळी 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत सगळा डाटा याच्यामध्ये भरला जाईल ऑफिशियल, ज्यांना सांगितलं त्यांना तिथून ती इन्फॉर्मेशन दूतामार्फत भरती कक्षात जाईल. 12चे 1 होतील, 1चे 2 होतील, त्याचा काही विषय नाही. तर दुपारी 2 पर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला परत कळेल. दुपारी 2 किंवा संध्याकाळी 5 पर्यंत कशा पद्धतीने कुठली शाळा चूज केले, किती शाळा चूज केलेत, स्ट्रेंथ किती आहे, संख्या किती आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या डेट दिलेल्या आहेत मगापासून त्या डेटमध्ये उपलब्ध आहेत का याची माहिती भरून आज दुपारी 12 वाजेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तिथं जाईल. समजलं काय म्हणतोय? आता खूप महत्त्वाची गोष्ट, परिमंडळ पुढे दिलेलं आहे. परिमंडळ कसं असेल तसं जवळजवळ 12 परिमंडळ आहेत, त्या 12 परिमंडळाकडून ह्या गोष्टी होतील. आता बघा पुढे जो तक्ता दिला तो कशा पद्धतीने आहे. अनुक्रमणिका दिल्या 1 2 3 4 5 6 काय शाळा असतील त्या शाळेचं नाव त्यांनी टाकायचं आहे. 1 नंबरला ही, 2 नंबरला ही, 3 नंबरला ही, अशा पद्धतीनं. दिनांक 14/12/2024 शनिवार रोजी परीक्षेकरता उपलब्ध आहे किंवा नाही, मग ते शाळेच्या पुढे येस किंवा नो करायचं, पूर्ण माहिती तशी भरायची. सेम दिनांक 15/12/2024 रविवार येतोय रोजी परीक्षेकरता उपलब्ध आहे किंवा नाही, येस किंवा नो भरायचं आहे. दिनांक 21/12/2024 शनिवार रोजी परीक्षेकरता उपलब्ध आहे किंवा नाही, येस किंवा नो. त्याच पद्धतीनं 22 तारखेला पण सेम त्याच पद्धतीनं सेम पुढं 28 तारखेला शनिवार येतोय परत, त्या शनिवारी एक शाळा उपलब्ध आहे किंवा नाही, आणि 29 तारखेला सेम याच पद्धतीनं शाळा उपलब्ध आहे किंवा नाही, अशा पद्धतीनं ही सगळी इन्फॉर्मेशन भरून संबंधित परिमंडळ ती इन्फॉर्मेशन भरून जे काही भरती कक्षला असेल ते दूतामार्फत या सगळ्या गोष्टी आज दुपारी 12 ते 2 होतील, त्यात काही विषयच नाही, हळूहळू जाईल तो विषय. संध्याकाळी 5च्या आतमध्ये ही सगळी इन्फॉर्मेशन जर मिळाली तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करेन. समजलं काय म्हणतोय? सो ही झालं अशा पद्धतीनं. आता तुमच्या मनातल्या सगळ्या महत्वाच्या शंका की सर कशा पद्धतीनं पेपर होतील, कोणत्या तारखेला कुठला घटक होईल, अजून परत खंत, परत तोच प्रश्न आणि तेच जे काही तुमच्या मनामध्ये शंका आहेत किंवा भीती वाटते त्याच्यावरती थोडंफार बोलूयात. यातलं सांगतोय कुठले डे निवडले जातील थोडक्यात सांगतोय. एक म्हणजे तुमचे जवळजवळ 3 रविवार हे फिक्स असू शकतात. आज इव्हनिंगपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी कळतील, पण प्राथमिक तत्वावरती किंवा माझ्या अभ्यासानुसार किंवा मला जे वाटते ते तुम्हाला बोलेन. आज संध्याकाळपर्यंत मी सगळी इन्फॉर्मेशन काढणार आहे, असा गप बसणार नाहीये मी, तुमच्यापर्यंत मी पोच करेनच. पण यामध्ये लक्षात ठेवायचं, जास्तीत जास्त करून पेपर कधी होतील बघा, 15 तारीख एक, 22 तारीख एक आणि 29 तारीख एक, अशा पद्धतीनं हे 3 तारीख तर फिक्स असू शकतात. हे 3 तारीख 15, 22 आणि 29 आणि यापैकी अजून एक तारीख म्हणजे 14 किंवा 21 किंवा 28 अशा पद्धतीने यातले एक दिवस घेतला जाईल. समजलं काय म्हणतोय? हे 6 जे दिवस दिलेले आहेत, 4 घटक आहेत, 6 दिवस दिलेले आहेत, यातले 2 घटक किंवा 2 दिवस हे आउट होतील आणि 4 दिवस हे चूज केले जातील. आता संबंधित शाळा कशा पद्धतीने अवेलेबल आहेत त्याच्यावरती विषय लक्षात ठेवायचा. शनिवार आहे, मॉर्निंग स्कूल असतात, सो सॅटर्डे जर घेतला तर प्रॉब्लेम येईल, कारण की 12पर्यंत 100% शाळा असतात, 11पर्यंत 12पर्यंत. नसेल तर मग सुट्टी देता येते, त्याची सगळी प्रोसेस करून घ्यावी लागेल आणि शाळेला सुट्टी द्यावी लागेल आणि एक शनिवार यातला घेतला जाईल, मग तो 14 तारखेचा घेतला जाईल किंवा त्याच पद्धतीने 21 तारखेचा घेतला जाईल किंवा 28 तारखेला घेतला जाईल. पण एखाद्या वेळेस शनिवार रविवार पेपर होऊ शकतात. एखाद्या वेळेस एखादा शनिवार रविवार जे जोडून आहेत म्हणजे 14 आणि 15 किंवा 21 आणि 22 किंवा 28 आणि 29 अशा पद्धतीनं जोडून सुद्धा होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. आता ते कशा पद्धतीनं निर्णय घेतील याच्यावरती आहे. आज सगळी इन्फॉर्मेशन जे काही डाटा असेल तो अहवाल भरती कक्षाला सादर केला जाईल आणि त्याच्यावरती जे काही निर्णय घेतला जाईल तो आज संध्याकाळी 5 पर्यंत पोहोचला, आता तुमच्यापर्यंत पोहोच केला जाईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत बिनतारी संदेश जो कालचा होता त्याच्यामध्ये जे काही गोष्टी दिलेल्या आहेत, पाठीमागच्या शाळा निवड, महाविद्यालय निवड असेल किंवा काय असेल ती गोष्ट, आणि तदनंतर एकंदरीत 4/12 म्हणजे आज 4 डिसेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत संबंधित परिमंडळाने जवळजवळ 12 परिमंडळ आहेत, त्या 12 परिमंडळामध्ये ज्या काही शाळा असतील त्यांची निवड करण्यात आलेली आहे. एक लिस्ट आहे, पुढे संख्या आहे, वर्गा खोल्यांची संख्या आहे, किती विद्यार्थी बसणार, हे सगळं डिटेल्स आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आता यानंतरचा व्हिडिओ लगेच येणार आहे, लक्षात ठेवा की कोणती शाळा आहे, कोणते महाविद्यालय आहे, तिथे किती खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि किती संख्या म्हणजे किती मुलांचे पेपर हे होणार आहेत, याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. पण तात्पुरते लक्षात ठेवायचं, हा जो सिक्वेन्स आहे तो थोडक्यात सांगतोय, जसं त्यांनी वरती दिलेला आहे, शिपाई, चालक, नंतर बॅट्समन आणि नंतर कारागृह, अशा पद्धतीनं सिक्वेन्स हा राहू शकतो, लक्षात ठेवायचं. सो ह्याला सुद्धा रिझन आहे, काय रिझन आहे वगैरे कसं आहे ते आपण पुढे तुम्हाला कळेलच. पण तात्पुरतं लक्षात ठेवा, कोणतं पण होऊ दे, पण 14 तारखेला सगळेच होणार, लक्षात ठेवायचं. आता कशा पद्धतीनं आहे, कुणाला प्रॉब्लेम येणार की 3-3 घटकामध्ये ज्यांचे पेपरला सिलेक्शन आहेत त्या मुलांना थोडा प्रॉब्लेम येणार, लक्षात ठेवायचं. त्यांना कळणारच नाही, त्यांना सलग कधी पण कुठला पण येऊ दे त्यांना अभ्यास करावाच लागेल. फक्त एक एक घटकामध्ये ज्यांचं निवड झालेली आहे त्या मुलांना फक्त एक पुढे मागं 7 ते 12 दिवस मिळण्याची शक्यता आहे. 7 ते 12 दिवस म्हणजे एक पेपर झाल्यानंतर 7 दिवस मिळण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अशा पद्धतीनं सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. आत्ता तर आपण शेवटच्या टप्प्यात आहोत एवढं सिद्ध झालेलं आहे. पाठीमागे वारंवार तुमच्यामध्ये ठिणग्या टाकत होतो, कोण पेटत होतो, कोण विजत होतो, कोण विश्वास ठेवत नव्हतं. लाईव्हच्या माध्यमात असेल, व्हिडिओच्या माध्यमात असेल, 12 ते 15 तारीख सांगितलेली होती, 12 ते 15 तारीख, आणि आज त्यांनी सांगितलंय 14 आणि 15 तारीख दोन्ही पण आहेत, लक्षात ठेवा. ज्या मी 12 ते 15 मध्ये सांगितलं होतं त्याच्यामध्ये 2 दिवस दिलेले आहेत, 12 आणि 15 लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांनी इन्फॉर्मेशन किंवा ज्यांनी खरंच मांडले त्या सगळ्या गोष्टी त्यांना मात्र ह्या माहितीचा गेले 8 ते 10 दिवस झालं फायदा झालेला आहे. समजलं काय म्हणतोय? आता पुढच्या गोष्टी या तुमच्या समोर येतील आज संध्याकाळीनंतर. आज संध्याकाळीनंतर हे इन्फॉर्मेशन सगळी बाहेर पडेल, कशा पद्धतीने काय कुठले दिवस चूज केलेत, कसं होणार, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण नंतर पोस्ट करणार आहोत. पण यानंतरचा लगेच जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 12 घटकामध्ये किंवा 12 परिमंडळ जे आहेत त्या 12 परिमंडळातील कोणकोणते कॉलेज, कोणकोणत्या शाळा त्या कोणत्या एरियामध्ये आहे, एकंदरीत नंबर ऑफ रूम्स किती आहेत, नंतर त्याच्यामध्ये स्ट्रेंथ किती बसणार आहेत, याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच एक तासाभरात घेणार आहोत. पूर्ण सगळं तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. फक्त एक विनंती करतोय, आत्तापासून मनाला ठाम गाठ मारा, सोशल मीडियापासून लांब राहा आणि लवकरात लवकर लेखीचा अभ्यास जोरात करा. आता ह्यामध्ये राजकारण करत बसू नका. सर पहिला कुठले होणार, दुसरा कुठले होणार, तिसरा कोणता होणार, चौथा कोणता होणार, अरे काय करायचं तुला, सांगितलं ना त्यांना घेऊ देत ते कधी तर. पण जर 9 मुलांना मागं टाकायचं असेल तर लक्षात ठेवा, हे उरलेले 9-10 दिवस आहेत ना, जेव्हाचं रान करावं लागेल, तरच तुम्हाला ह्या गोष्टी मिळू शकतात. समजलं काय म्हणतोय? सो जो कट ऑफ ह्याच्या आधी सांगितलेला होता मी, त्याच्यापेक्षा 2-2 मार्कांनी 3-3 मार्कांनी पुढे जाऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. कारण मुलांना वेळ खूप मिळालेला आहे मधल्या पिरियडमध्ये, आणि जे स्वतःला अपडेट ठेवलेलं आहे, जो फ्लोमध्ये आहे, त्यांचं सिलेक्शन 100% लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. काय करायचं, कसं करायचं, तर सगळं तुमच्यावरती आहे. शेवटच्या 10-12 दिवसांमध्ये अभ्यास करायचा की टाइमपास करून परत 2 वर्ष तयारी करायची, हे सगळं तुमच्या हातात आहे. हे सगळं आता तुम्ही ठरवायचं आहे. आणि याला कारणीभूत जिंकला तर तुम्ही असणार आहे आणि हारलात तर तुम्हीच असणार, लक्षात ठेवायचं. सो विनंती करतोय, आपल्या पुढचा व्हिडिओ सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो जर हवा असेल, नोटिफिकेशन हवा असेल, मोफत पाहिजे असेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तरच तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
आणि तो व्हिडिओ, ती माहिती मोफत तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर लगेचच पटकन जाऊन आपल्या जो काही हा चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर नवीन टेलिग्राम ग्रुप आहे, जुना टेलिग्राम ग्रुप आहे, दोन्हीची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही परिपत्रक किंवा बिनतारी संदेश जो आहे PDF पूर्ण ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लगेचच टाकणार आहे. पटकन जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, यावेळी कमीत कमी 500 मुलं तर आपली लागायला पाहिजे, 500 मुलं लागायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना, मुला मुलींना, सगळ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.